जेव्हा एक गणेश मंडळ गणेश उत्सव साजरा करतो, तो किती जणांना एम्प्लॉयमेंट देतो ती महत्त्वाची.
हम्म.
आज भाऊ रंगारी एक्झाम्पल असेल किंवा कसबा गणपती असेल, तांबडी जोगेश्वरी किंवा पेठेतली लोखंडे तालीम असेल किंवा दगडूशेठ असेल, किती लोकांना एम्प्लॉयमेंट देतो ती इम्पॉर्टंट आहे. आज ॲव्हरेज एक मिड साईज मंडळ जो आहे, जेव्हा तो गणेश उत्सव साजरा करतो, तो कमीत कमी साडेतीनशे ते चारशे लोकांना एम्प्लॉयमेंट देतो.
हो.
मग साडेतीनशे चारशे लोकांचं घर चालतं त्याच्यावर. जे तुम्ही म्हणतात की एवढी उलाढाल होती ती याच्यासाठीच होती. आज पुण्यात साडेचार हजार रजिस्टर्ड गणेश मंडळ आहेत, तर तुम्ही कॅल्क्युलेट करा, साडेचार हजार इंटू ॲव्हरेज तुम्ही चार तीनशे लोक पण धरले तर तेवढ्या लोकांना एक महिन्यात डायरेक्ट डायरेक्ट एम्प्लॉयमेंट आहे ना, आणि इनडायरेक्ट तर आपण धरतच नाही त्याच्यात.
डायरेक्ट एम्प्लॉयमेंट आणि इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट तर वेगळीच आहे.
तर गणेश उत्सव एक वेगळी ती विद्यापीठ आहे आणि तिकडे वेगळीच शिक्षण हे, पण obviously it's a different mechanism, business system, कारण पीपल वेट फॉर गणेशोत्सव.